अमर रहे.
अरविंद वैश अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
अरविंद वैश अमर रहे.
जिहाद्यांना फाशीची शिक्षा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जिहाद्यांना फाशीची शिक्षा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अमर रहे, अमर रहे.
अरविंद वैश अमर रहे.
बोलो भारत माता की बोलो भारत माता की जय श्रीराम.
जय. जय.
गेल्या आठवड्याभरात आपण बघतो की मुंबईमध्ये एक प्रकारचं दहशत माजवण्याचा या जिहादी वृत्तींचा एक प्रयत्न चालू आहे. आपण या स्वतंत्र भारतात राहतो, पण आज स्थिती असं आहे की आपण कुठल्या तरी पाकिस्तान आणि काश्मीरमध्ये राहतो का असं भास होतो आहे. कारण उरण येथे जे यशस्वी शिंदे या ताईंचं जे निर्घृणपणे हत्या करण्यात आलेलं आहे, ते हत्या नसून ठरवून केलेलं एक जिहादाचं प्रकरण आहे. कारण 2015च्या वेळेस तो मुलगा दाऊद जो म्हणणारा मुलगा तो मागा लागतो आणि 2019मध्ये पोस्को दाखल होतो आणि 2024च्या ह्याच्यामध्ये त्याचं कोर्टातून सुटका झाल्यानंतर, जेलमधून सुटका झाल्यानंतर तो व्यक्ती वारंवार त्या यशस्वीताईंना फोन करून त्यांचे फोटो आणि ऑडिओ व्हिडिओ आहेत ते कुठे लिकेज करतो म्हणून त्यांना वारंवार छेड करत होता. ह्या गोष्टीचा कुठेतरी पोलिसांनी योग्य ती दखल घेतली नाही किंवा योग्य ती खबरदारी घेतली नाही, म्हणून आज यशस्वीताई आज आपल्यामध्ये राहिलेले नाही आहेत. त्या यशस्वीताईंना समस्त हिंदुत्वादी संघटनेकडून आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि आपल्याच एक कार्यकर्ता धारावीमध्ये जे बजरंग दलाचा कार्यकर्ता आहे, त्यांनी एक हिंदू आणि मुसलमानमध्ये भांडणं होत असताना सोडवण्यासाठी गेलेला कार्यकर्ता, ज्या एक प्रकारच्या हिंदूंना अन्याय होत असताना त्यानं बघितल्यावर त्याचा प्रतिकार करण्यासाठी जे कार्यकर्ता गेला होता, ते कार्यकर्ता पोलीस स्टेशनमध्ये जातो, तक्रार नोंदवतो आणि त्या ठिकाणाहून सिव्हिल हॉस्पिटलला येतो. त्यांची विचारपूस करण्यासाठी आलेल्या माणसाला दोन कॉन्स्टेबल घेऊन तो कार्यकर्ता त्या ज्या लोकेशनवर भांडणं झालेत ते पाहणी करण्यासाठी जे पोलीस घेऊन जातात, पोलिसांच्या देखत त्या कार्यकर्त्याच्या निर्घृणपणे हत्या, चाकूनी भोसकून त्या कार्यकर्त्याचा हत्या करण्यात आले आहे आणि त्या ठिकाणी पोलीस होते. दुर्दैवाची बाब आहे, कारण एक बाजूला हिंदुत्ववादी सरकार म्हणून घेणारा हा सरकार, हा पोलीस प्रशासन झोपलाय का आणि या जिहादी लोकांना मोकाटपणे सोडलेलं आहेत का, असा एक प्रश्न सर्वसामान्य हिंदूंमध्ये निर्माण होतोय का? तर पोलिसांसमोर जर एखाद्या माणसाचं निर्घृणपणे हत्या होत असेल तर मी त्या जिहाद्यांना एक सांगू इच्छितो, जे तुम्ही आज एक कार्यकर्त्यांना बघून पाच सात लोक येऊन गेल्या 2-3 वर्षापूर्वी पण त्याच प्रकारचा हल्ला जे नकाबला विरोध केलाय म्हणून कर्नाटकमध्ये हर्षाचा हत्याकांड झालाय, त्याच प्रकारे आज धारावीमध्ये एका कार्यकर्त्याचा हत्या करण्याचा त्यांनी प्रयत्न केले आणि त्या कार्यकर्त्याचा जीव गमावण्याचा वेळ आलाय. मी प्रशासनाला विनंती करतो, तुम्ही जर हिंदूंचं संरक्षण करणं तुम्हाला जमत नसेल तर आम्हाला शस्त्र बाळगण्याची परवानगी द्या. आम्ही सशस्त्र रस्त्यावर उतरू आणि हिंदूंच्या माता भगिनींना हिंदू माता भगिनींचं आणि हिंदू समाजांचं कसं संरक्षण केलं पाहिजे हे बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांना चांगला माहीत आहे. जर पोलीस प्रशासनाने यावर योग्य ती कारवाई केली नाही तर मी प्रशासनाला आमची एक विनंती आहे, आम्हाला मजबूर करू नका, कारण तुमच्या सांगण्यावरून आम्ही अनेक वेळा असल्या प्रकारचे निवेदन आंदोलन देऊन आम्ही शांत बसतो. जर ह्या प्रकारचं जर हत्याकांड तुम्ही घडवत असताना बघत ही भूमिका तुम्ही जर घेत असेल तर आम्ही सशस्त्र घेऊन आमच्या धर्मरक्षणासाठी आम्ही शस्त्र घेऊन जशास तसं उत्तर द्यायला आम्हाला भाग पडू नका, कारण हे देश अखंड हिंदुस्थान हे बहुसंख्यक हिंदूंचं आहे, तरी देखील हिंदूंची जर हत्या होत असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि एक बजरंग दलाचा कार्यकर्त्याला मारल्यावर तुम्ही काय तीर मारल्यासारख्या मोठ्या गोष्टी करू नका. एक नाही असा हजारो जरी कार्यकर्ते मारले तरी पण जिहाद्यांच्या विरोधात विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू राष्ट्र सेना असे अनेक हिंदुत्ववादी संघटना आहेत जे की आज आपलं घरावर तुळशीपत्र ठेवून काम करायला तयार आहे. त्यासाठी प्रशासनाला पुन्हा विनंती करतो की ह्या ज्या जिहादी वृत्तीचे लोक आहेत त्यांना वेळीच आवर घाला. जर तुम्ही घालत नसेल तर आमची एक कळकळीची विनंती आहे, जिथं जिथं हिंदू आहेत तिथं अल्पसंख्याक हिंदू आहेत त्या हिंदूंना शस्त्र बाळगण्याची परवानगी द्या, कारण तुमच्या पोलिसांदेखत आमच्या कार्यकर्त्यांची हत्या होते आणि ते आम्ही सहन करतोय. ह्याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट कुठली नाहीये, कारण हे माणुसकीला कायम पासणारी नाहीये. तरी हिंदू समाजाला एक चेतावणी देण्याची त्यांनी प्रयत्न करत आहेत. हिंदू समाज कधीही आक्रमक होत नाही. जर आक्रमक झालं तर त्यांना आवरणं तुमच्या प्रशासनाला पण जड जाईल. त्यासाठी प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर ह्या जिहादी वृत्तीच्या लोकांना पायबंद घाला, अन्यथा आम्हाला शस्त्र उचलण्याची वेळ आणू नका असं विनंती करतो. जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर.
जय श्रीराम. माझं नाव नागेश प्रभाकर बंडी, बजरंग दल जिल्हा सहसंयोजक म्हणून जबाबदारी आहे. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री एकनाथ साहेब शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार या सगळ्यांना विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या वतीने विनंती आहे की जो हल्ला केलेला आपलं बजरंग दल कार्यकर्त्याला हत्या केला आहे त्याच्यावर फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि त्याच्या घरावर बुलडोजर चढलीच पाहिजे आणि जे हत्या झालेला कार्यकर्ता आहे त्याचा आर्थिकसाठी सरकारने त्याच्यावर विचार करून त्याला योग्य ते मानधन द्यावी आणि त्याचं घर कसं चालतंय त्याच्याकडे लक्ष द्यावे. जय श्रीराम, जय गोमाता.
उरण येथे आपली भगिनी यशस्वीताई शिंदे हिला लव जिहाद सारख्या भीषण षडयंत्राला बळी पडून तिची जी अमानुषपणे निर्घृण हत्या करण्यात आली व तसेच धारावी येथे बजरंग दलचे कार्यकर्ते अरविंद वैश्य यांनाही एकटे बघून 6-7 हरामखोर धर्मांध वृत्तीचे, जिहादी वृत्तीचे समाजकंटकांनी त्यांना एकट्याला हेरून त्यांची जी निर्घृणपणे हत्या केली, प्रथमतः मी त्याचा विश्व हिंदू परिषद बजरंग दल म्हणून इथे निषेध व्यक्त करतो. भारतामध्ये लोकशाही आहे की मोगलशाही आहे असा प्रश्न आम्हा सर्व भारतीयांना येथे पडलेला आहे. आणि ज्या कोणा हरामखोरांना, जिहादांना वाटत असेल की भारतामध्ये मोगलशाही अजूनही जिवंत आहे, तर तुमच्या औरंग्याच्या या पिलावळींना मी ठणकावून सांगू इच्छितो, तुम्ही जर समजत असाल आज भारतामध्ये मोगलशाही अजूनही जिवंत आहे, तर लक्षात ठेवा, बजरंग दल या मोगलशाहीचा बिमोड केल्याशिवाय थांबणार नाही किंवा बजरंग दलच्या स्टाईलने उत्तर दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. एवढे बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. जय श्रीराम.
ज्या पद्धतीने त्यांचा खून केला गेला, अशा या घटना या देशामध्ये वारंवार घडत आहेत. कर्नाटकची घटना असो, दिल्लीची घटना असो, नागपूरची घटना असो, अमरावतीची घटना असो किंवा ती राजस्थानची घटना असो, देशभरामध्ये वारंवार अशा प्रकारच्या घटना होत आहेत आणि प्रशासन हे नुसतं ढिम्म बसलेलं आहे. केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, कुठल्याही राज्यातलं, यावरती ठोस कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ह्या लोकांना योग्य तो धडा शिकवला जात नाही तोपर्यंत हे जिहादी वृत्तीचे लोक, आतंकवादी लोक हे सुधारणारे नाही आहेत.